उन्हाळ्यात आपल्याला चटपटीत काही ना काही जेवणासोबत पाहिजे असते, तर आज रेसिपी आपण बनवणार आहे कच्च्या कैरीची कढी. आपण कढी एरवी दही, ताक याची बनवतो, पण आज आपण कच्च्या कैरीची कढी बनवणार आहे. ही कढी विदर्भामध्ये खूप जास्त प्रमाणात बनवली जाते, प्रत्येक कार्यप्रसंगात सुद्धा असते किंवा एरवी पण घरी अशी बनवलीच जाते, त्यामुळे ही सगळ्यांनाच आवडणारी कढी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कैऱ्या कुकरला लावून उकळून घेतल्या आहे. साधारण तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने या कैऱ्या उकळून घ्यायच्या. कैरी आंबट असली तर फारच छान, खूप गोड नसावी. आणि हे पाणी मी फेकून देत आहे, कारण कैरी आपण उकळून घेतली आहे तर कैरीचं त्यामध्ये तेल थोडं फार उतरून जाते, त्यामुळे ते पाणी मी फेकून दिलं. आणि दुसरं पाणी यामध्ये थंडवालं पाणी टाकून ती कैरी अशी थंड करून घेतली आणि नंतर ती हाताने थोडी स्मॅश केली. तर पाणी थोडं बेतानीच घालायचं, तसं तर पाणी त्यामध्ये पचते कारण कैरी खूप आंबट असते, म्हणजे पाणी आपण अंदाजाने टाकायचं किती आपल्याला आंबट पाहिजे आणि किती आपण त्याची चव बॅलन्स करू शकेल मीठ आणि गूळ किंवा साखर टाकून. तर इथे मी याचा जो गर आहे हा पूर्ण काढून घेत आहे अशा पद्धतीने, आणि याची जी साल आहे किंवा आतमधली गुठळी आहे ती काढून फेकायची, कारण ते वेस्ट आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे काढून ठेवत आहे. दोन्ही कैऱ्यांचा छान गर काढून घेतला या पद्धतीने मी, आणि तुम्ही बघू शकता छान घट्ट असा. यामध्ये मी बेसन वगैरे काहीच टाकलेलं नाही, कारण काही लोक बेसन वगैरे टाकतात. इथे मी कढीमध्ये जे साहित्य मला टाकायचं आहे ते मी दाखवत आहे. इथे चार ते पाच असे शेंगदाणे घेतले जे की भाजलेले होते ऑलरेडी, आणि ते अशा पद्धतीने मी थोडे क्रश करून घेतले. त्यानंतर कढीपत्ता, एक मिरची आणि चार ते पाच लसूण पाकळ्या. इथे मी तेल घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये, साधारण अर्धा चमचा तेल घेतलं यामध्ये, आणि हे तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला बाकी साहित्य घालायचे आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, इथे साधारण अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेत आहे. जास्त कढी असली, जास्त बनवायची असली कढी तर थोडं प्रमाण जास्त घ्यायचं प्रत्येक साहित्याचं. त्यानंतर इथे मी मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाणा सगळ्याच कढींमध्ये महत्त्वाचा असते, त्यामुळे मेथीदाणा टाकून घ्यायचा. आणि शेंगदाणे जे आपण क्रश करून घेतले होते अशा पद्धतीने जाडसर, ते तेलामध्येच फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा, ते टाकून घेतलं. हे जे कोरडे साहित्य आहे ते आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे, त्यामुळे हे आधी टाकून घ्यायचे तेलात, कधी पण कढी करताना किंवा कुठलाही पदार्थ बनवताना. आता हे छान फ्राय करून घेत आहे मी. त्यानंतर लसूण पाकळ्या जे कापून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या.
त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला, मिरची पण टाकून घेतली आणि हे छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी मीठ टाकून घेत आहे. साधारण दोन कैरी घेतल्या होत्या, त्यानुसार मीठ मी एक चमचा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी अगदी धने पावडर टाकायची. लाल मिरची पावडर इथे वापरलेली नाही आहे, त्या मिरची पावडरने ठसका लागू शकतो, त्यामुळे एक मिरची कापून टाकायची फक्त आणि थोडीशी अगदी पाव चमचा हळद टाकली. नाही टाकली हळद तरी चालते. त्यानंतर जो कैरीचा गर आपण काढून घेतलेला होता तो पाणी पूर्ण ते पाणी यामध्ये ओतून घेतलं. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी बेसन वगैरे लावलेलं नाही आहे या मिश्रणाला, कारण आपण कढी जी ताकाची किंवा दह्याची बनवतो त्यामध्ये बेसन टाकतो, यामध्ये टाकलेलं नाही आहे कारण ही फुटतच नाही ना, त्यामुळे ही टाकली नाही. यामध्ये अर्धी वाटी मी साखर टाकलेली आहे. आपल्याला गोड किती पाहिजे, खूप जास्त गोड पाहिजे असेल तर तशा पद्धतीने ॲड करायचं गोडवा यामध्ये. त्यानंतर आपण साखर आणि मीठ टाकून घेतल्यानंतर थोडीफार थोडीशी अगदी एक चमचा कढी दुसऱ्या एखाद्या वाटीमध्ये घेऊन ती टेस्ट करून बघायची, म्हणजे साखर आणि मीठ हे दोन्ही चवी बरोबर झाले आहे का, जर आवश्यकता वाटत असेल तर आणखी त्यामध्ये ॲड करायचं. तर मी तशाच पद्धतीने ही कढी टेस्ट करून बघितली आणि थोडे थोडे अगदी अर्धा चमचा साखर आणि अगदी थोडाशा अर्धा चमचा मिठाची गरज होती, तर तेवढं मी आणखी ॲड केलं त्यामध्ये आणि कढी छान उकळून घेतली. एक ते दोन उकळी येऊ द्यायच्या आणि नंतर गॅस बंद करायचा, म्हणजे ॲटलिस्ट साखर विरघडली पाहिजे एवढी उकडायची कढी. आणि साखर टाकल्यामुळे कढीला छान घट्टपणा पण येतो, त्याच्यामुळे छान लागते ही कढी. आणि उन्हाळ्यात आपण लोणचं हे ते जे आपल्याला आंबट शिंबट खावंसं वाटते जेवणासोबत, तर विदर्भामध्ये ही कढी सगळ्यात जास्त बनवल्या जाते उन्हाळ्यामध्ये, कारण कैऱ्या खूप साऱ्या अवेलेबल असते, त्यामुळे ही कढी सगळ्यांचीच लोकप्रिय असल्यासारखी आहे विदर्भामध्ये. तर तर तुम्ही पण नक्की बनवून बघा ही कढी अशा पद्धतीने, खूप छान लागते चवीला आणि जेवणामध्ये तर खूपच चांगली लागते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.